मागील तासाला आपण पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेतील विषय गणितमधील दिनदर्शिका हा घटक स्पष्टीकरणासह पाहिला होता. आता त्या माहितीचा वापर करून आपण या घटकावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचं संपूर्ण स्पष्टीकरण अभ्यासूयात. प्रश्न क्रमांक एक, एका वर्षात तीस दिवसांचे एकूण महिने किती असतात? बघा, प्रश्न पुन्हा एकदा, एका वर्षात तीस दिवसांचे एकूण महिने किती असतात? मुलांनो, मागील तासाला मी तुम्हाला एक क्लुप्ती सांगितली होती. आपल्या डाव्या हाताची मूठ आवळायची आणि जसं समोर ती धरल्यानंतर जो उंचवट्याचा भाग येतो त्याच्यावरती एकतीस दिवसाचे महिने असतात आणि जिथं खोलगट भाग येतो त्या ठिकाणी तीस दिवसांचे महिने येतात. फक्त फेब्रुवारी महिना त्याला अपवाद ठरतो. अशा पद्धतीनं समोर चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्ही कृती केली ना की तीस दिवसाचे महिने जे खोलगट भागात येतात ते असतील. बघा, पहिला महिना येईल एप्रिल, जून, सप्टेंबर आणि नोव्हेंबर असे तीस दिवसांचे एकूण महिने चार येतील. म्हणजे मुलांनो, एका वर्षात तीस दिवसांचे एकूण महिने चार असतात. प्रश्न क्रमांक दोन, दोन हजार पंधरा या वर्षात फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती? बघा, दोन हजार पंधरा या वर्षात फेब्रुवारी महिन्याचे दिवस आपल्याला विचारलेले आहेत. सर्वप्रथम आपण दोन हजार पंधरा हे लीप वर्ष आहे का ते पाहूया. आता मागील तासाला तुम्ही शिकला होता की लीप वर्ष म्हणजे काय, तर लीप वर्ष म्हणजे ज्या सनदर्शक संख्येला किंवा वर्षाला चारने निशेष भाग जातो ती संख्या किंवा ते वर्ष लीप वर्ष असते. मुलांनो, जर तुम्हाला चारने निशेष भाग जाणारी संख्या किंवा वर्ष शोधायचे असेल तर तुम्हाला चारची कसोटी माहिती असायला हवी. आता चारची कसोटी काय, तर ज्या संख्येच्या एकक व दशक स्थानावरील अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला चारने निशेष भाग गेला तर संपूर्ण संख्येला चारने भाग जातो.
बघा मुलांनो, प्रश्नामध्ये दोन हजार पंधरा हे वर्ष दिलेले आहे. आता दोन हजार पंधरा मधील एकक आणि दशक स्थानापासून तयार होणाऱ्या पंधरा या संख्येला चारने भाग जातो जातो का ते पाहूया. बघा, जर पंधराला आपण चारनं भागलं तर भागाकार येईल तीन आणि बाकी उरते तीनच. म्हणजे बघा, दोन हजार पंधराला चारने निशेष भाग जात नाही. त्यामुळे मुलांनो दोन हजार पंधरा हे लीप वर्ष नाही आणि त्याचमुळे दोन हजार पंधरा या वर्षी फेब्रुवारी महिन्याचे अठ्ठावीस दिवस असतात. प्रश्न क्रमांक तीन, सहा मार्चला बुधवार आहे तर तेवीस मार्चचा कोणता वार असेल? बघा मुलांनो, सहा मार्चला बुधवार दिलेला आहे आणि तुम्हा सर्वांना माहितीच आहे की दर सात दिवसांनी तोच वार येतो. आता बघा, सहा मार्चला बुधवार तर तेरा मार्च म्हणजेच सहा मार्च नंतर सात दिवसांनी येणारी तारीख कोणती? तेरा मार्च. म्हणजे तेरा मार्चला पण बुधवारच येईल आणि तेरा मार्च नंतर सात दिवसांनी येणारी तारीख वीस मार्च, वीस मार्चला सुद्धा बुधवारच येईल. आता पहा, वीस मार्चचा वार बुधवार आहे. दर सात दिवसांनी तोच वार येतो हे मी तुम्हाला आधीच सांगितलंय. म्हणजे बघा, एकवीस मार्चला गुरुवार येईल, बावीस मार्चला शुक्रवार आणि तेवीस मार्चला जे प्रश्नात आपल्याला काढायला सांगितलेलं आहे तेवीस मार्चला शनिवार येईल. म्हणजेच तेवीस मार्चचा वार शनिवार असेल. प्रश्न क्रमांक चार, नऊ सप्टेंबरला बुधवार आहे तर त्या महिन्यात पाच वेळा येणारे वार कोणते? बघा प्रश्न पुन्हा एकदा, नऊ सप्टेंबरला बुधवार आहे तर त्या महिन्यात पाच वेळा येणारे वार कोणते? नऊ सप्टेंबरला बुधवार दिलेला आहे आणि सप्टेंबर महिना आता तुम्हाला माहितीच आहे तीस दिवसांचा असतो. आता पहा, मागील पाठाला आपण मागील तासाला आपण शिकलेलो आहोत की तीस दिवसांच्या महिन्यामध्ये एक व दोन तारखेचे वार हे पाच वेळा येतात. आता नऊ सप्टेंबरला प्रश्नामध्ये बुधवार दिलेला आहे. जसं मुलांनो आपण सात दिवसाच्या टप्प्यानं पुढं मोजत जातो आणि कोणत्याही महिन्यामध्ये दिलेल्या तारखेच्या पुढे सात दिवसांनी मोजत गेलो तर तोच वार येतो. त्याच पद्धतीनं दिलेल्या तारखेच्या मागे सात दिवस गेलो तरीही मुलांनो तोच वार येतो. म्हणून मुलांनो नऊ सप्टेंबरला जर बुधवार असेल तर नऊ सप्टेंबरच्या मागे सात दिवस गेलो की दोन सप्टेंबर ही तारीख येते आणि ह्या दोन सप्टेंबरलाही बुधवारच येईल आणि एक सप्टेंबरला मंगळवार येईल. म्हणजे बघा मुलांनो, तीस दिवसांचा सप्टेंबर महिना आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये एक तारखेचा वार व दोन तारखेचा वार हा पाच वेळा येणार. म्हणजेच एक सप्टेंबर व दोन सप्टेंबर या तारखेला येणारे मंगळवार व बुधवार हे वार पाच वेळा येतात. प्रश्न क्रमांक पाच, कविता मे महिन्यात मामाच्या गावी गेली. सहा मे पासून बावीस मे पर्यंत ती दररोज पोहण्यास जात होती. तर कविता किती दिवस पोहण्यास जात होती? प्रश्न बघा की कविता सहा मे ते बावीस मे पर्यंत पोहण्यास जात होती. मुलांनो, इथं एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, पासून आणि पर्यंत आलं की जी तारीख सुरुवातीची असते तिथून पर्यंत जी तारीख दिलेली असते त्या दोन्हीही तारखा आपल्याला धराव्या लागतात एकूण दिवस मोजत असताना. आता पहा, सहा मे ते बावीस मे पर्यंत कविता पोहण्यास गेलेली आहे आणि आपल्याला एकूण दिवस काढायचे आहेत. आता बघा, या बावीस मधून सुरुवातीला आपण सहा वजा करायचे आणि आलेल्या वजाबाकीमध्ये सुरुवातीचा जो दिवस आपण धरत नव्हतो तो तिथं धरावा लागेल. म्हणून बावीस वजा सहा अधिक एक एकूण झाले किती पहा, सोळा अधिक एक सतरा. म्हणजे पहा कविता सतरा दिवस पोहण्यास जात होती. प्रश्न क्रमांक सहा, वर्षाची सुरुवात मंगळवारी होत असेल तर त्याच वर्षातील प्रजासत्ताक दिनाचा वार कोणता? बघा मुलांनो, वर्षाची सुरुवात मंगळवारी होत असेल तर त्याच वर्षातील प्रजासत्ताक दिनाचा वार आपल्याला काढावयाचा आहे. बघा मुलांनो, वर्षाची सुरुवात ही कधी असते? एक जानेवारी. आणि एक जानेवारीचा वार कोणता दिलेला आहे? मंगळवार. आता आपल्याला माहिती आहे की पा मागील पाठामध्ये किंवा मागील तासाला मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारीला येतो. आता एक जानेवारीला मंगळवार दिलेला आहे, मग आपल्याला सव्वीस जानेवारीचा वार काढावा लागेल. आता पहा, एक जानेवारीला मंगळवार आणि तुम्हाला मागील मी मागील तासाला सांगितलेलंच होतं की दर सात दिवसांनी तोच वार येतो. मग एक तारखेला जर मंगळवार असेल तर पुढील सात दिवसांनी येणारा वार किंवा येणारी तारीख ही आठ येते आणि या आठ तारखेचा वार सुद्धा मुलांनो मंगळवारच येईल. त्याच्यानंतर आठ तारखेनंतर पंधरा तारखेचा वार हा मंगळवारच येईल, बरोबर सात दिवसांनी ती तारीख येते. आणि त्यानंतर पंधरा तारखेनंतर बावीस तारीख जी सात दिवसांनी येते त्याही तारखेचा वार हा मंगळवारच असेल. म्हणजे मुलांनो, बावीस जानेवारीला मंगळवार आला तर तेवीस जानेवारीला कोणता वार येईल की बुधवार येईल. चोवीस जानेवारीला गुरुवार, पंचवीस जानेवारीला शुक्रवार आणि सव्वीस जानेवारीला शनिवार. म्हणजेच मुलांनो, बावीस जानेवारीपासून सव्वीस जानेवारीपर्यंत आपण पुढे पुढे वार जर मोजत गेलो त्याच पद्धतीनं सव्वीस जानेवारीला येणारा वार हा शनिवार येईल. म्हणजेच त्या वर्षातील प्रजासत्ताक दिनाचा वार हा शनिवार येईल. प्रश्न क्रमांक सात, रमा काकूंनी तेवीस मार्च पासून बारा एप्रिल पर्यंत दररोज अर्धा लिटर दूध घेतले तर एकूण किती दिवस दूध घेतले? बघा मुलांनो, प्रश्न पुन्हा एकदा, रमा काकूंनी तेवीस मार्च पासून बावीस एप्रिल पर्यंत दररोज अर्धा लिटर दूध घेतले तर बघा, रमा काकूंनी तेवीस मार्च पासून बारा एप्रिल पर्यंत दररोज अर्धा लिटर दूध घेतले तर एकूण किती दिवस दूध घेतले?
पहिल्यांदा आपण तेवीस मार्च ते बावीस एप्रिल पर्यंत जेवढ्या कालावधीत तेवीस मार्च ते बारा एप्रिल पर्यंत रमा काकूंनी दूध घेतलेले आहे हे या प्रश्नामध्ये दिलेलं आहे. आता तेवीस मार्च ते एकतीस मार्च पर्यंतचे एकूण दिवस पहिल्यांदा काढून घेऊ. एकतीस वजा तेवीस बरोबर आठ दिवस. आणखी आठ मध्ये सुरुवातीचा एक दिवस धरावा लागेल. एकूण दिवस झाले नऊ दिवस. म्हणजे मार्चचे एकूण दिवस किती झाले? नऊ दिवस. आता एप्रिल महिन्यातील एक एप्रिल पासून बारा एप्रिल पर्यंत दिवस एकूण होतात बारा. एकूण दिवस जर आपण मोजले तर पहा नऊ अधिक बारा बरोबर एकवीस दिवस. म्हणजेच मुलांनो, रमा काकूंनी एकूण एकवीस दिवस दूध घेतले. प्रश्न क्रमांक आठ, भारताने आर्यभट्ट हा उपग्रह अवकाशात सोडला. या घटनेला दोन हजार पाच साली तीस वर्ष पूर्ण झाली. तर तो उपग्रह किती साली सोडला? बघा मुलांनो, भारताने आर्यभट्ट हा उपग्रह अवकाशात सोडला या घटनेला दोन हजार पाच साली किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर तो उपग्रह किती साली सोडला असेल ती ते साल आपल्याला इथं काढायचं आहे. आर्यभट्टला दोन हजार पाचला तीस वर्ष पूर्ण झाली. आता पहा, दोन हजार पाच मधून आपण तीस वजा केले असता एक हजार नऊशे पंच्याहत्तर येईल. म्हणजेच जे उत्तर येईल ना तेच मुलांनो साल असतं. म्हणजे पहा, भारताने आर्यभट्ट हा एकोणीसशे पंच्याहत्तर साली सोडला. प्रश्न क्रमांक नऊ, दिनकर रावांनी नोव्हेंबरच्या आठ तारखेपासून जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत वर्तमानपत्र घेतले, तर दिनकर रावांनी किती दिवस वर्तमानपत्र घेतले? बघा मुलांनो, दिनकर रावांनी नोव्हेंबरच्या आठ तारखेपासून जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत वर्तमानपत्र घेतलेलं आहे. तर दिनकर रावांनी एकूण किती दिवस वर्तमानपत्र घेतले हे दिवस आपल्याला काढावयाचे आहेत.
सर्वप्रथम आठ नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंतचे दिवस आपण काढून घेऊया. तीस मधून आपण आठ घालवले आणि सुरुवातीचा एक दिवस मिळवला ना, एकूण दिवस आपले बावीस अधिक एक नोव्हेंबरचे दिवस येतील तेवीस. आणि त्यानंतर नोव्हेंबरच्या पुढचा महिना तुम्हाला माहितीच आहे, तो आहे डिसेंबर आणि डिसेंबरचे एकूण दिवस असतात एकतीस. त्यानंतर डिसेंबर नंतर येणारा जानेवारी. आता बघा प्रश्नात दिलेला आहे जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत वर्तमानपत्र घेतलेलं आहे, म्हणजे जानेवारीचे एकूण दिवस किती येतील? एक जानेवारीपासून पंधरा जानेवारीपर्यंत पंधरा दिवस. म्हणजे पहा एकूण दिवस जर आपण काढले म्हणजे नोव्हेंबरचे, डिसेंबरचे आणि जानेवारीचे एकूण दिवस जेवढ्या कालावधीत दिनकररावांनी वर्तमानपत्र घेतलेलं आहे तेवढ्या कालावधीचा जर दिवस काढले तर ते एकोणसत्तर दिवस येतात. म्हणजेच मुलांनो, दिनकररावांनी एकोणसत्तर दिवस वर्तमानपत्र घेतले. प्रश्न क्रमांक दहा, एकतीस डिसेंबर दोन हजार तेराला रविवार होता तर एक जानेवारी दोन हजार सोळाला कोणता वार असेल? बघा मुलांनो, एकतीस डिसेंबर दोन हजार तेराचा वार दिलेला आहे आणि आपल्याला काढायचा कोणता आहे? एक जानेवारी दोन हजार सोळा, साल लक्षात ठेवा, चा वार आपल्याला काढायचा आहे. आता पहा, एकतीस डिसेंबर दोन हजार तेराला रविवार. आता सर्वप्रथम आपल्याला एक जानेवारी दोन हजार तेराचा वार काढून घ्यावा लागेल आणि तुम्हाला माहितीच आहे की दोन हजार तेरा हे सामान्य वर्ष आहे आणि सामान्य वर्षात ज्या वाराने वर्षाची सुरुवात होते त्याच वाराने वर्षाचा शेवट होतो. या नियमाप्रमाणे एकतीस डिसेंबर दोन हजार तेराला रविवार असेल तर एक जानेवारी दोन हजार तेराचा वार रविवारच येईल. आता आपल्याला एक जानेवारी दोन हजार सोळा पर्यंत पुढे जावं लागणार आहे. म्हणजे पहा, आता एक जानेवारी दोन हजार चौदाचा वार आपल्याला काढून घ्यावा लागेल. मग सामान्य वर्षात तुम्हा सर्वांना माहितीच आहे, सामान्य वर्षात दिलेला तारखेचा वार पुढील वर्षी त्याच तारखेचा वार हा एक दिवसांनी पुढे जातो. म्हणून एक जानेवारी दोन हजार तेराला रविवार असेल तर एक जानेवारी दोन हजार चौदाला सोमवार येईल.
एक जानेवारी दोन हजार पंधराला मंगळवारच येईल आणि एक जानेवारी दोन हजार सोळाला बुधवारच येईल. म्हणजे पहा मुलांनो, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा ही सर्व सामान्य वर्षे आहेत, म्हणून एक एक दिवसांनी वार पुढे गेला. म्हणून मुलांनो, एक जानेवारी दोन हजार सोळाचा वार हा बुधवार येईल. प्रश्न क्रमांक अकरा, चार मे दोन हजार पंधरा पासून सुरू झालेली तीस दिवसांची सुट्टी संपून शाळा सुरू झाली, तर शाळा सुरू होण्याची तारीख कोणती? बघा मुलांनो, चार मे दोन हजार पंधरा पासून तीस दिवसांची पुढे सुट्टी दिलेली आहे आणि त्यानंतर शाळा सुरू झालेली आहे आणि आपल्याला शाळा सुरू होण्याची तारीख काढावयाची आहे. चार मे दोन हजार पंधराच्या पुढे तीस दिवसानंतर सुट्टी संपण्याची तारीख येईल. यासाठी आपल्याला अगोदर मे महिन्यातील एकूण सुट्टीचे दिवस काढून घ्यावे लागतील. आता तुम्हाला माहितीच आहे, मे महिना एकतीस दिवसांचा, चार मे पासून सुट्टी आहे, म्हणजे अगोदरचे तीन दिवस एकतीस दिवसातून वजा केले तर येतील अठ्ठावीस दिवस आणि तेच मे महिन्यातील एकूण सुट्टीचे दिवस असतील. मे महिन्यातील सुट्टी येईल, सुट्टीचे दिवस येतील अठ्ठावीस आणि एक जून व दोन जूनचे असे दोन दिवस मिळून झाले तीस दिवस. म्हणजे पहा, सुट्टी एकूण तीस दिवसाची इथं पूर्ण झाली. आता तुम्हाला कोणती तारीख काढावयाची आहे? शाळा सुरू होण्याची तारीख. मुलांनो मला सांगा, दोन जून जूनला सुट्टी संपली तर दोन जूनला शाळा सुरू होईल का? नाही, तर शाळा सुरू ही दुसऱ्या दिवशी होणार, म्हणून दोन जूनला सुट्टी संपणार आणि शाळा सुरू ही तीन जूनलाच होईल. म्हणून शाळा सुरू होण्याची तारीख ही तीन जून असेल. प्रश्न क्रमांक बारा, दोन जानेवारी दोन हजार सोळा रोजी मंगळवार आहे, तर यानंतर दोनशे सव्वीस दिवसांनी कोणता वार येईल? दोन जानेवारी दोन हजार सोळा नंतर दोनशे सव्वीस दिवसांनी येणारा वार आपल्याला काढावयाचा आहे. सर्वप्रथम दोन जानेवारी दोन हजार सोळाला मंगळवार, दोनशे सव्वीस दिवसांनी येणारा वार काढावायचा असेल तर या ठिकाणी मुलांनो एक नियम लक्षात ठेवा. ए, जेवढ्या दिवसांनी पुढचा वार काढावयाचा आहे तेवढ्या दिवसांना सातनं भागायचं आणि जेवढी बाकी उरेल तेवढी बाकी जर पुढचा काढावायचा असेल तर पुढं मोजत जायचं आणि मागचा काढावायचा असेल तर मागे मोजत जायचं. आता पहा, दोनशे सव्वीसला सातनं जर भागलं तर भागाकार येतो बत्तीस आणि आपली बाकी उरते दोन, म्हणजे दोन दिवसांनी वार पुढे जाईल. आता पहा, दोन जानेवारी दोन हजार सोळाला मंगळवार, म्हणजे मंगळवारच्या पुढे दोन दिवसांनी वार पुढे जाईल, म्हणजेच मंगळवार नंतर येणारा पहिला वार बुधवार, दुसरा वार गुरुवार, म्हणजेच मुलांनो दोनशे सव्वीस दिवसांनी गुरुवार येईल. धन्यवाद.